जीवाला धोका असल्याबाबत आमदार बच्चू कडू यांनी पोलीस प्रशासनाला दिलेलं पत्र हे निव्वळ नौटंकी असून जनतेत खोटी सहानुभूती निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. उलट त्यांच्यापासूनच इतरांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. गेल्या वर्षी Chandur Bajar तालुक्यातील महिलेचा संशयास्पद अपघाती मृत्यू झाला होता, याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं असल्याचं तीरमारे म्हणाले.
बच्चू कडू यांच्या जीवाला धोका असल्याचं स्वतः पत्र त्यांनी पोलीस प्रशासनाला दिल्याची बातमी सध्या प्रसारित होत आहे. कडू हे जनतेमध्ये खोटी सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न करत असून नौटंकी या ठिकाणी करत आहे. बच्चू कडू यांच्या जीवाला कोणाचपासून धोका नाही, उलट कडू यांच्यापासूनच अनेक लोकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. कारण काही दिवसा अगोदर nagpur येथे संतोष बद्रे यांच्यावर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी जीवघेणा हल्ला केलेला होता. माझ्यावर सुद्धा वारंवार प्रहारच्या कार्यकर्त्यांनी जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि तसे गंभीर स्वरूपाचे 307चे गुन्हेसुद्धा प्रहारच्या कार्यकर्त्यांवर दाखल आहेत. आणि म्हणूनच यावरून असं लक्षात येते की कडूंपासून इतर लोकांना धोका निर्माण झालेला आहे आणि त्यांनी वारंवार अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांनासुद्धा मारहाण करून त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि न्यायालयाने त्यांना दोषीसुद्धा सिद्ध केलेला आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून Chandur Bajar तालुक्यामध्ये एका चर्चेला उधाण आलेलं आहे की गेल्या वर्षी Chandur Bajar तालुक्यातील एका महिलेचा पुण्याला जाताना संशयास्पद अपघाती मृत्यू दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याही प्रकरणाची सखोल चौकशी होणे फार गरजेचे आहे, कारण पुण्याला जाताना ज्या महिलेचा अपघाती मृत्यू दाखवण्यात आला ती घटना अत्यंत गंभीर असून मोठ्या राजकीय लोकांचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. म्हणून त्या अपघाती मृत्यूचे सुद्धा चौकशी होऊन सत्य येणं समोर फार महत्त्वाचं आहे. आणि माझी विनंती आहे गृह विभागाला की Chandur Bajar तालुक्यातील ज्या महिलेचा गेल्या वर्षी अपघाती मृत्यू झाला त्याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे.